श्री गणेशाय नमः. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण तिसावा अध्याय वाचणार आहोत. या अध्यायामध्ये भरतरीस दत्तात्रयाचे दर्शन, शशांगार राजाच्या हातपाय तोडलेल्या पुत्राची व गोरक्ष मच्छिंद्रनाथाची भेट व पूर्वी इतिहास. अध्याय तिसावा. गोरक्षनाथ भरतरीस घेऊन गिरनार पर्वतावर गेल्यावर तेथे तीन दिवस राहिला. मग दत्तात्रेयाची आज्ञा घेऊन तो मच्छिंद्रनाथाकडे जावयास निघाला. तेव्हा मला पुष्कळ दिवसात मच्छिंद्र भेटला नाही म्हणून एकदा त्याला माझ्या भेटीस घेऊन ये म्हणून आज्ञापिले. इकडे दत्तात्रेयाने भरतरीस नाग नाथपंथाची दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला व त्यास चिरंजीव केले. मग त्याच्याकडून अभ्यास करून घेतला. ब्रह्मज्ञान, रसायन, काव्य, वेद या सर्वात निपुण करून संपूर्ण अस्त्रविद्या शिकवल्या व साबरी विद्येतही त्यास निष्णात केले. मग नाग अश्वत्थांच्या ठाई असलेल्या सर्व देवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्याला तिकडे पाठवले. तेथे जाऊन भरतरीने बावन्न वीर अनुकूल करून घेतले. मच्छिंद्रनाथाप्रमाणे सर्व दैवते अनुकूल होऊन त्याला वर देऊन गेली. मग भरतरीला दत्तात्रेयाने आपल्याबरोबर बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्येत बसवले व आपण गिरनार पर्वतावर जाऊन मच्छिंद्रनाथाची वाट पाहत राहिले. गर्भगिरीवर येऊन गोरक्षनाथ गुरुला भेटला व त्याने त्यास दत्तात्रेयाचा निरोप सांगितला. तेव्हा काही दिवसांनी दोघेजण दत्तात्रेयाचे दर्शन घेण्यास निघाले. ते दोघे वैदर्भ देशाच्या मार्गाने जात असता कौंडिन्यपुरात गेले. तेथे ते भिक्षा मागत हिंडत असता त्यांच्या असे नजरेस पडले की तेथील शशांगर राजाने क्रोधाविष्ट होऊन आपल्या मुलाचे हातपाय तोडून गावच्या चव्हाट्याच्या चव्हाट्यावर टाकून दिले आहेत. राजा शशांगर मोठा ज्ञानी, धीट, उदार, सत्वस्थ व सद्गुणी असताना मुलाची अशी भयंकर अवस्था करण्यात इतका तो का संतापला? कारण असे हा राजा औरस पुत्र नसून रा शंकराच्या आराधनेमुळे तो त्याला कृष्णा नदीत प्राप्त झाला होता. त्यापूर्वी बरेच दिवसात राजा संतान नव्हते, त्यामुळे तो निरंतर उदास असे. तेव्हा राणी मंदाकिनी त्याची समजूत घालीत असे की मुलासाठी असे खिन्न राहून बसण्यात काही अर्थ नाही. नशिबी असेल तरच संतान होईल. त्याच्यासाठी निष्फळ काळजी करून शरीर मात्र झिजत चालले आहे. अशाने संसाराची धुळधाण होऊन जाईल. असा उपदेशही ऐकूनही त्याचे समाधान होत नसे. मग शंकराची उप आराधना करावी असा विचार करून त्याने आराधनेस प्रधानास बोलवून घेतले व सर्व राज्यकारभार त्याचे स्वाधीन केला. मग रामेश्वरास जाऊन शंकरास प्रसन्न करून घेण्यासाठी तो पत्नीसह जाण्यास निघाला. तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमावर आला. तेथे शंकराने त्या स्वप्नात दृष्टांत दिला की तू काही काळजी करू नकोस, येथेच तुला पुत्रप्राप्ती होईल. तुंगभद्रा कृष्णेच्या मध्ये माझे पार्वतीसह वास्तव्य आहे. तू आमची त्या नियमाने पूजा करीत जा. ह्याप्रमाणे दृष्टांत झाल्यावर तो संगमावर मित्र डोहात डोकावून पाहू लागला. तेव्हा एक जुनाट लिंग त्याच्या दृष्टीस पडले. त्याची मोठ्या समारंभाने राजाने प्राणप्रतिष्ठा केली व हाच परमेश्वर असे समजून लोकांनीही त्याच्यावर लोकांचीही त्याच्यावर निष्ठा धरली व त्याच्या दर्शनासाठी दररोज भाविकांची गर्दी उसळू लागली व जय जय शिव संगमेश्वर असे बोलून त्याचा जय जयकार करू लागले. राजाही रोज भक्तिभावाने त्याची पूजा अर्चा करू लागला. तिथून जवळच असलेल्या भद्रसंगम गावात मित्राचार्य नामक एक विप्र राहत असे. त्याची पत्नी शरयू मोठी पतिव्रता होती, पण पोटी संतान नाही म्हणून दोघांनी त्याच संगमेश्वराची आराधना करण्यास प्रारंभ केला. इकडे आपल्या अनेक गणासह कैलासी पार्वती शंकर बसले असता सुरोचन नावाच्या अप्सरेस शंकराने बोलवून घेतले. ती तेथे येऊन शंकरास वंदन करून आपली कला दाखवीत नृत्य करू लागली. परंतु त्यावेळी शंकराची प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली. त्यामुळे नाचतानाच ताल सुरांचा मेळ बसेना. तेव्हा हा प्रकार लक्षात येऊन शंकर तिला म्हणाले, सुरोचने, तुझ्या मनातील हेतू मी जाणला आहे. तू मनाने अशी भ्रष्ट झाली आहेस, म्हणून भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाचे पोटी तुला जन्म प्राप्त होईल. हा शाप ऐकताच ती भयभीत झाली व आपण स्वर्गाच्युत होणार म्हणून तिला फार दुःख झाले. मग तिने शंकराची स्तुती करून उशाप देण्याची त्यांना विनंती केली. तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन तिला उशाप दिला की तू आता मृत्यूलोकी जन्म घे. तुझी मनोकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू परत स्वर्गात येशील. तेव्हा ती तेथून निघाली व तिने शरयूच्या उदरात प्रवेश केला. नंतर नऊ मास पूर्ण होताच शरयू प्रसूत झाली व तिला कन्या झाली. ती पूर्वाश्रमीची अप्सरा असल्याने तिचे सौंदर्य अनुपमच होते. तिचे नाव कदंबा असे ठेवण्यात आले. ती बारा वर्षाची होताच तिच्याकरता वर पाहण्याचा प्रयत्न तिच्या पित्याने चालू केला, परंतु विवाह करण्याची तिची इच्छाच नव्हती. ती रात्रंदिवस शंकराचे ध्यान करण्यात मग्न असे. ती नेमाने आपल्या आई-वडिलांबरोबर शंकराची पूजा करण्यास जात असे, परंतु मोठी झाल्यावर ती एकटीच पूजेस देवालयात जाऊ लागली. पुढे एक दिवस ती अशीच एक एकटी शिवालयात गेली होती. त्यावेळी देवळात दुसरे कोणीच नव्हते. जय शंकर म्हणून तिने शंकराच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा शंकराने आपले स्वरूप प्रकट केले.
तिला पाहता शिव कामातूर झाला व तिला धरण्यासाठी पुढे सरसावला. तेव्हा ती पळू लागली. तेव्हा तिला पकडण्यासाठी शंकर तिच्या मागे धावू लागला. नंतर पकडून त्याने तिचा हात धरला, पण शंकराचा स्पर्श होताच ती शापमुक्त होऊन स्वर्गात परत गेली. परंतु हा बेत फसल्यामुळे शंकराचा भलतीकडे वीर्यपात होऊन ते रेत कृष्णा नदीत गेले. इकडे शशांगर राजाने स्नान करून अर्घ्य देण्यासाठी हातात उदक घेतले. तो ते वीर्य त्याच्या हातात आले व राजाला आपल्या ओंजळीत मनुष्य देह दिसू लागला. तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन आपणास हा अयोनिसंभव पुत्र दिला असे वाटून अतिहर्षाने तो परत आला व आपल्या राणीच्या स्वाधीन त्या मुलास केले व तिला समग्र वृत्तांत निवेदन केला. ब्रह्मा, विष्णू, शंकर यापैकी कोणाचा तरी अवतार असावा असे त्याला वाटले. मग राणीने प्रेमाने त्यास उराशी धरताच तिला पुन पान्हा फुटला व तो मुलगा दूध पिऊ लागला. नंतर त्याचे कृष्णागर असे नामकरण करून रीतीप्रमाणे सर्व संस्कार केले. मग काही दिवस तेथे राहून सर्वजण कौंडिन्यपुरास गेले. पुढे पुढे कृष्णागर बारा वर्षाचा झाल्यावर त्याचा विवाह करावा अशा विचाराने राजाने बरीच मंडळी देशोदेशीस पाठवली. त्या मंडळींनी अनेक मुली पाहिल्या, परंतु कृष्णागरास अनुरूप अशी एकही मुलगी त्यांना आढळली नाही. म्हणून सर्वजण कौंडिन्यपुरास निराशेने परतले व त्यांनी सर्व वृत्तांत राजाच्या कानावर घातला. पुढे काही दिवसांनी राणी मंदाकिनी मृत्यू पावली. तिच्या विरहाने राजास परम दुःख झाले. राजाने वर्षश्राद्धापर्यंतचे तिचे उत्तर कार्य केले. पुढे राजास मदनाची पीडा होऊ लागली, तरी परत लग्न करण्यास त्याचे मन धजेना. पुढे काही दिवसांनी निश्चय करून त्याने प्रधानास बोलून माझा योग्य मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय म्हणून विचारले. तेव्हा पुरोहिताकडे अनेक मुलीच्या पत्रिका आलेल्या आहेत, त्यापैकी कोणत्या मुलीशी पत्रिका जमते ते पहावे, म्हणजे लग्न जमवण्यास ठीक पडेल असे प्रधानाने सांगितले. मग प्रधानाने पुरोहितास बोलवून आणले व सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूटचा राजा भोगध्वज याच्या मुलीची पत्रिका चांगली जमली. ही मुलगी अत्यंत स्वरूपवती होती. तेव्हा राजाने ह्या कामासाठी प्रधानास भोगध्वजाकडे पाठवले. त्याने तेथे जाऊन राजाची भेट घेतली व त्यास सर्व वृत्तांत सांगितला. त्याला ही गोष्ट पटली. राजाने मुलगी देण्याचे कबूल केल्यावर त्याप्रमाणे प्रधानाने आपल्या राजाकडे दूत पाठवला. ते ऐकून राजास परमानंद झाला. तो लग्नासाठी चित्रकूटास आला. लग्न सोहळा मोठ्या समारंभात पार पडला. नंतर नववधू भुजवंतीसह राजा आपल्या नगरात परत आला. यावेळी भुज भुजवंतीचे वय तेरा वर्षाचे व कृष्णगराचे वय सतरा वर्षाचे होते. एक दिवस राजा शिकारीला गेला असता त्याची व तिची नजरानजर झाली. त्यापूर्वी तिने त्यास निरखून पाहिले नव्हते.
यावेळी राजपुत्र वावडी उडविण्यास बाहेर पडला होता. त्यास पाहताच भुजवंती मोहवश झाली. मग तिने दासीस बोलवून कृष्णगरास कृष्णागरास आपल्याकडे आणण्यास सांगितले. तेव्हा दासीने कृष्णागरास तुला तुझ्या सापत्न मातेचे बोलवले आहे असे सांगितले. आईने निरोप पाठवला म्हणून अत्यानंदाने राजपुत्र दासीसह तिच्याकडे गेला. त्यापूर्वी एकदाच तो तिला भेटला होता व त्याला पुष्कळ दिवस लोटले होते. तेव्हा आपली आई आपणास भेटणार म्हणजे आपले भाग्यच उजळले असे त्याला वाटले. ह्यावेळेस राणी आपल्या रंगमहालाच्या दारात उभी होती. इतक्यात दासीने पुत्रास तेथे आणून सोडले व ती निघून गेली. कृष्णागराने आईस नमस्कार केला, परंतु कामवश झाल्यामुळे हा आपला मुलगा आहे हे विसरून ती अन्य नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. त्या नजरेने तो भयभीत झाला. ती त्याच्याजवळ जाऊन आपली मनकामना पूर्ण कर म्हणून स्पष्टपणे म्हणू लागली. तसेच त्याने वश व्हावे म्हणून लाडीगोडीने बोलून बराच आग्रह केला. त्यावेळेस कृष्णगाराने तिची भीड न धरता तिला फजित केले. तो तिला म्हणाला, तू प्रत्यक्ष सापत्न माता आहेस व तरीही पापवृत्तीस प्रवृत्त झालीस, तेव्हा तू काय रानातील जनावर आहेस? स्त्रियांची जात अमंगळ व दुष्टच असते. त्या काय अनर्थ करतील याचा नेम नाही. असे बोलून हात झिडकारून तो पतंग उडवण्या उडवण्यास गेला. ती त्यावेळी कामातूर झाल्याचे झाल्याने आपले देहभान विसरली होती. पुढे तेव्हा पुढे जेव्हा भानावर आली तेव्हा हा आपला सापत्न पुत्र आहे हे तिच्या लक्षात आले. तेव्हा ती भयभीत झाली. तिने दासीस बोलून सांगितले की या मघाशी तुला ज्याला बोलवून आणावयास सांगितले होते तो प्रत्यक्ष माझा सापत्न पुत्रच होता. त्यामुळे आपल्या हातून मोठीच आश्चर्यकारक गोष्ट घडली आहे. आता राजास तो ही हकीकत सांगेल तेव्हा राजा माझा प्राण घेतल्या वाचून राहणार नाही. म्हणून विष खाऊन आपणच आत्मघात करावा म्हणजे ही घाणेरडी गोष्ट उघडकीस येणार नाही, असे ती स्वतःशीच म्हणाली. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाच्या अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण तिसावा अध्याय वाचला.